रेरा घोटाळ्यातील चोपन्न इमारतींना पालिकेच्या नोटिसा आलेल्या आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ठोस निर्णय घ्यावा, इमारतीमधील रहिवाशांनी ही मागणी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनावर ठाम राहावं असं ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी म्हटलंय. रेरा घोटाळ्यातील पासष्ट इमारतींमधील चोपन्न इमारतींना Kalyan-Dombivli पालिकेनं पुन्हा नोटिसा पाठवल्यात. या नोटीसमध्ये लवकरात लवकर इमारत खाली करावी, या इमारती रिकाम्या कराव्यात, अन्यथा पोलीस बळ वापरून त्या रिकाम्या करण्यात येतील असा इशारा पालिकेनं दिलेला आहे. यावर ठाकरे गटाकडून प्रतिक्रिया समोर आली आहे.
या आंदोलनामध्ये अग्रेसर होते ते सर्व लोक आज मला भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. मला मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना एकच गोष्ट सांगायची आहे की मुख्यमंत्री साहेबांनी जे विधानसभेमध्ये जे आश्वासन दिलं होतं या पासष्ट इमारतींसंदर्भात की या इमारतींवर कुठलीही कारवाई होणार नाही आणि या इमारतीतल्या लोकांना दिलासा मिळेल, त्यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहावं.
या नोटिसांनी परत आम्हाला आमची झोप उडवली आहे. गेले सहा महिन्यापासून आम्ही अक्षरशः वाईट कंडिशनमधून होतो. आम्ही पूर्ण फॅमिली सांभाळणं, मुलांचं शिक्षण आणि सगळं करत होतो. त्याच्यानंतर वीस मार्चमध्ये एकवीस मार्चला मुख्यमंत्री साहेबांनी जे आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही कोणालाही बेघर करून देणार नाही, त्या गोष्ट त्या दिवसापासून आम्ही चांगले म्हणजे चांगले दिवस काढत होतो. पण आजच्या घडीला आज जून महिन्याच्या वीस तारखेला एकवीस तारखेला सगळ्यांना नोटीस आहेत आणि हे राहतं घर आता आपल्याला सोडावं लागणार आहे. हे सगळ्या सोसायटींना नोटीस आल्यात.